नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो saglach in marathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या या ब्लॅक बीस्टचं म्हणजे XL6ची फर्स्ट फ्री सर्व्हिस दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी असतात त्या कशा चेक करायच्या हे सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या या बीस्टचं फर्स्ट सर्व्हिस कसं जातं हे नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्ही गाडीचा कलर बघू शकता, ऍक्च्युली ब्लॅक आहे पण थोडी अशी लालसर दिसते, कारण आत्ताच ही गाडी कोकणात जाऊन आली आहे. जवळजवळ ही 1000 किलोमीटरच्या वर गेलेलीच आहे, पण मी तुम्हाला आता दाखवतो ऍक्च्युअल किलोमीटर किती आहे. आणि खूपच धूळ बसते ब्लॅक गाडीवर, हे बघा. <laughs> तर आता सर्व्हिसिंग मध्ये धुतली जाईलच, तेही तुम्हाला दाखवीनच मी. तर चला आता आपण किलोमीटर बघून घेऊया किती झाले ते. तर मित्रांनो, एकूण आता माझी गाडी 1514 किलोमीटर चाललेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही आता गावी जाऊन आली आहेत म्हणून एवढे किलोमीटर झाले आहेत. तर गाडी सर्व्हिसिंगला देताना या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच नोट करून घ्यायच्या आहेत. जसं की आता मी तुम्हाला किलोमीटर दाखवले ते नोट करून घ्यायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी आतापर्यंत मी ही गाडी चालवली त्यात मला असे कुठले आवाज किंवा ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स कसा होता हे सगळं मी माझ्या ॲडवायझरला सांगणार आहे. तर तुम्हीही असं जर फर्स्ट सर्व्हिसला जात असाल तर या सगळ्या गोष्टींची नोंद करून घ्यायची आणि ते तुमच्या ॲडवायझरला तिकडे जाऊन सर्व्हिस सेंटरला सांगायचं आहे. चला तर मित्रांनो, आपण आता सर्व्हिस सेंटरच्या दिशेने निघालेलो आहे. मी चाललो आहे डोंबिवलीतील ऑटोमोटिव्ह सर्व्हिस सेंटर इकडे, आणि तिथे मी माझी पहिली गाडी जी होती अर्टिगा, ती पण मी तिथेच सर्व्हिस करायचो. तिकडची सर्व्हिस खूप चांगली आहे. पण आता ब्लॅक बीस्टला म्हणजे माझ्या या XL6ला मी पहिल्यांदाच तिथे आता फ्री सर्व्हिससाठी नेतोय. तर कसा एक्सपिरियन्स असेल हे तुम्ही बघालच. व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. आणि गाडीबद्दलचं सांगायचं झालं तर ही गाडी खूप चांगली आहे. याचा रिव्ह्यू व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि माझे इतरही व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. ही गाडी आत्ताच कोकणात जाऊन आली आहे आणि कोकणातला माझा एक्सपिरियन्स कसा होता या गाडीबरोबरचा तोही मी शेअर केलाय, तर तेही नक्की बघा. आता मी सर्व्हिस सेंटरला पोहोचतो आणि बाकीची माहिती तिथे जाऊन देतो. चला मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलो आहे डोंबिवलीतील Maruti Suzuki automotive service centre इथे.
सर्व्हिसिंग
हा, फर्स्ट फ्री सर्व्हिस आहे.
राहून सर, लावून एंट्री करून लावून गेली गाडी. थोडी पुढे घ्या, पुढे घ्या. बस बस.
तर आपण आता गाडी दिलेली आहे, आता आतमध्ये जाऊया आणि एंट्री करूया आणि मग ऍडवायझर असाइन होईल आणि मग बाकीचे डिटेल्स आपण घेऊया. चला, तर मी आता एंट्री केलेली आहे आपल्या गाडीची आणि आता इकडे वेटिंग एरियामध्ये थांबलोय. आता थोड्याच वेळात मला एक ऍडवायझर असाइन होईल, जो मला गाडीची माहिती सांगेल की काय काय चेक होईल आणि हे, तर ते मी तुम्हाला तसं सांगेन. आणि हा वेटिंग एरियाच्या बाजूलाच हा डिस्प्ले एरिया असा आहे, इकडून तुम्हाला तुमची गाडी सर्व्हिस होताना दिसते. आपण बघूया आपल्याला आत एंट्री मिळते का आणि मग तसं दाखवतो तुम्हाला. चला, आता माझ्या गाडीवर हे कव्हर टाकण्यात आले, सीट कव्हर आल्या आल्या एंट्री केल्यावर, आणि हा स्टेअरिंगला पण असं कव्हर लावला जातो. आणि आता इंजिन खोलून असं चेक केलं जाईल. त्या ऍडवायझरने गाडी बघताच आता एक इम्पॉर्टंट टीप दिली. ही जी जागा बघताय इथून कचरा जाऊ शकतो. तर तुमची गाडी झाडाखाली उभी असेल तर ही अशी बारीक पानं जाऊन मग तिकडे ती ओली होऊन ते गंजू शकतं. तर अवॉइड करा झाडाखाली गाडी लावणं शक्यतो. ऑब्व्हियसली तुमच्याकडे जर जागा नसेल तर ऑप्शन नाही आहे, पण जर असेल तर प्लीज अवॉइड करा झाडाखाली गाडी. आणि अशा ज्या ओपनिंग्स असतात जागा जाण्यासाठी तिकडून कचरा जाऊ शकतो. तर मित्रांनो, आपली आता गाडी वॉशिंगला गेलेली आहे आणि मगाशी मी सांगितलं नसेल तर आता सांगतो, ही जी सर्व्हिस तुम्हाला करायची असते ही 1000 किलोमीटर किंवा 1 महिन्याच्या आत करायची असते आणि यात तुम्हाला लेबर कॉस्ट बिलकुल लागत नाही, म्हणजे ही कम्प्लिटली फ्री सर्व्हिस असते. पण इथे आल्यावर तुम्हाला काहीतरी घ्यायला लावतात ते, जसं की आता मला त्यांनी ऑफर केलं होतं कपडा, परफ्यूम आणि हे, तर त्याचे ते 300 रुपये चार्ज करणार होते, पण मी बोललो नको, कारण ते मला गाडीबरोबर मिळालं होतं म्हणून मी ते काही घेतलं नाही. पण तरीही मला जॉब कार्ड क्रिएट केल्यावर एक मेसेज आला ज्याच्यात मला 30 रुपये लागलेले आहेत. तर ते 30 रुपये मी विचारले कसले, तर त्यांनी ते असं म्हणाले, जे मला वियर्ड वाटलं, ते असं म्हणाले की मला काहीतरी कॉस्ट लावावाच लागतो, गाडी विदाऊट सर्व्हिस कॉस्ट बाहेर जात नाही. तर म्हणून त्यांनी ते जे लिक्विड असतं, जे विंड वायपरमध्ये, विंडशील्डमध्ये जातं काच क्लीन करायसाठी, त्याचे त्यांनी 30 रुपये लावलेले आहेत आणि ते दिलेले आहे. ठीक आहे, प्रत्येकाची चॉईस आहे. जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण फ्री सर्व्हिसच्या नावाखाली ती फ्री नसते असं मला वाटलं. त्यांना काहीतरी सर्व्हिस कॉस्ट किंवा लावायचंच असतं, जरी ते लेबर कॉस्ट घेत नसतील तर. पण मी ऍडवायझरला विचारलेलं आहे की आपलं फर्स्ट फ्री सर्व्हिसमध्ये काय काय चेक होणार. तर ऑब्व्हियसली गाडी क्लीन झाल्यावर त्याचे बेसिक चेक्स असतात, ते घेतात. जसं की तुमच्या गाडीचे सगळे फ्लुइड चेक केले जाणार, जसं की ब्रेक ऑइल, नॉर्मल ऑइल जे गाडीचं असतं ते, इंजिन ऑइल, कूलंट आणि हे सगळं चेक केलं जाणार. प्लस तुमच्या गाडीचे सगळे जे इलेक्ट्रॉनिक पार्ट्स आहेत ते सगळे चेक केले जाणार, जसे की लाईट्स, इंडिकेटर्स, वायपर्स फंक्शन करतायत की नाही हे सगळं चेक केलं जाणार. नंतर टायर प्रेशर, अलाइनमेंट हे सगळं चेक केलं जाणार. हे सगळं फ्री ऑफ कॉस्ट असतं. तर हे सगळं चेक करून झाल्यावर मग तुम्हाला गाडी तुमच्या हातात सोपवली जाते आणि मग तुमचा जो बिल आहे, ऑब्व्हियसली तो बिल मी दाखवीनच तुम्हाला, त्याच्यात ते मेन्शन करत नाही. वियर्ड आहे, तेही वियर्ड आहे. ते तुमच्या सर्व्हिस हिस्ट्रीमध्ये इन्क्लुडेड असेल जर तुमचा ऍप असेल तर. प्लस तुमचा एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केला जातो, जिकडे तुम्हाला तुमचा जो ऍडवायझर आहे त्याचं नाव आणि बाकीचे जे सिनियर सुपरवायझर असतात ते इन्क्लुडेड असतात. तिकडे तुम्हाला काही डाऊट्स असतील, कन्सर्न असतील, ते तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हायलाइट करू शकता आणि मेन्शन करू शकता, जर तुम्हाला सर्व्हिस रिलेटेड काही इश्यू असतील तर. पण आता बघूया, आपली आता गाडी वॉश होते, त्याचा मी व्हिडिओ थोडा टाकतो आणि मग गाडी डिलिव्हरी घेताना बघूया आपल्याला काय काय मिळतं. मी आता गाडी धुवायला घेतलेली आहे. आता हिला सोप वॉश करतायत आणि मग परत पाण्याने धुतील. आता फायनल पाणी चालू आहे हिच्यावर. तर आपली गाडी चालली आहे पॉलिशिंगला. पॉलिश झाली, वॉशिंग झाली, आता कशी चमकते बघा आपली बीस्ट. चला आता तर मित्रांनो, मी फायनली घरी येऊन पोचलो आणि मला खूप कंटाळा आलाय, कारण मी गाडी दिली होती 10:30ला आणि मला ती मिळाली जवळपास 1:45ला, म्हणजे ऑलमोस्ट 3 तास झाले, ते पण फर्स्ट फ्री सर्व्हिसला, जे की मी एक्सपेक्ट करत नव्हतो. सो फ्रँकली स्पीकिंग मला एवढा आजचा हा एक्सपिरियन्स नाही आवडला, पण तुमचा एक्सपिरियन्स कसा होता किंवा आहे ऑटोमोटिव्ह कार सर्व्हिसबद्दल किंवा ओव्हरऑल मारुती सर्व्हिसबद्दल हे नक्की मला सांगा. हे नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. आणि आता मी तुम्हाला बिल दाखवतो मगाशी सांगितल्याप्रमाणे.
तर हे माझं बिल डिटेल्स आहे. तिकडे बघू शकता तुम्ही कसं फर्स्ट सर्व्हिस लिहिलं आहे. पण इथे जेव्हा मी बघतोय तेव्हा इकडे लिहिलेलं आहे डिमांडेड रिपेअर्स आणि सर्व्हिसेस. त्याच्यात त्यांनी मला दिले स्क्रीन वॉश 50 ml आणि त्याचे त्यांनी चार्ज केलेत 28 रुपये आणि विथ GST त्यांनी मला 34 रुपये टोटल बिल चार्ज दिले.
तर तुम्ही बघू शकता कसं हे चार्जेस मला लावलेले आहेत फ्री सर्व्हिस बोलून सुद्धा. आणि ठीक आहे, हा माझा एक्सपिरियन्स होता. तुमचा एक्सपिरियन्स कसा होता हे नक्की मला कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा. आणि हा जर व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल किंवा आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglach in marathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.